नमस्कार मित्रांनो, पारू नऊ डिसेंबर भागामध्ये दामिनी बाहेर जाते आणि म्हणते, काय रे मारुती, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मारुती म्हणतो, काय झालं दामिनी मॅडम? ती म्हणते, काय झालं, मूर्ख आहेस का तू? तुला काय सांगितलं होतं मी, आगेजवळ लोणी न्यायचं नाही. अरे पारू तरुण आहे, वयात आली आणि तिला आदित्यसोबत पाठवतोस? एवढं तुला पटवलं, त्याचा काहीच उपयोग झाला नाही. अरे डोक्यात बसतं का? ती जर अशी आदित्यसोबत फिरली तर कुठला चांगल्या घरातला मुलगा तिच्याशी लग्न करणार? मारुती म्हणतो, मॅडम ते आदित्य सर आले होते घरी पारूला पाठवा म्हणून, मग त्यांना कसं नाही म्हणायचं, ते मालक आहेत ना. दामिनी म्हणते, मग मी कोण आहे? मारुती विचारतो, कोण आहे? ती म्हणते, मी या घरची सून आहे, मालकीन. तू आदित्यचं ऐकणार, माझं नाही ऐकणार ना? मारुती म्हणतो, तसं नाही दामिनी मॅडम, पण ते आदित्य सर आहे. दामिनी म्हणते, किती सांगायचं याला, याच्या डोक्यातच बसत नाही. आता दामिनी मारुतीला खूप काय बोलते, पण मारुती म्हणतो, मॅडम ही चावी देऊन येतो आ. दामिनी म्हणते, मला असं वाटलं होतं हा मारुती माझ्यासारखा मूर्ख आहे, पण नाही, ह्या घरात एकच मूर्ख आहे, मी. रूममध्ये आदित्य काहीतरी करत असतो, तेवढ्यात अनुष्का जाते आणि त्याच्या मागे उभी राहते. ती आली याची चाहूल आदित्याला काय होत नाही. ती आता त्याचा गळा दाबायला जाते, तेवढ्यात आदित्य मागे बघतो आणि दचकतो आणि म्हणतो, अनुष्का तू इथे? ती म्हणते, काय रे आदित्य, तुला कसं कळलं मी आले? बरं ते जाऊ दे, आता सगळी तयारी झाली ना? तेवढ्यात पारू येते आणि म्हणते, मालक सर हे दूध कुठं ठेवू? आदित्य म्हणतो, पारू. ती म्हणते, मालक सर इथं ठेवू का? तर म्हणतो, हो हो ठेव. आता पारू ठेवते आणि निघून जाते. आदित्य म्हणतो, ही पारू खूप चांगली आहे, पण ही हल्ली विचित्रच वागते. पण अनुष्काला काही घेणं देणं नसतं. ती म्हणते, आदित्य मी निघते हा. तेवढ्यात तिचं लक्ष जातं तर दारातून हळूच अहिल्या बघत असते. आता अनुष्का म्हणते, काय रे आदित्य, तू दूध पण नाही पिला? ते आता दुधाचा ग्लास घेते आणि आदित्यला पाजायला लागते. तो म्हणतो, अनुष्का तू राहू दे, अगं मी पितो. अनुष्का म्हणते, अजिबात नाही, तू स्वतःच्या तब्येतीची अजिबात काळजी घेत नाही. हे बघ आदित्य, कामं काय चालतच राहतील, घे बरं दूध. ती स्वतःच्या हाताने त्याला दूध पाजत असते. दोघांना असं बघून आईला खूप आनंद होतो आणि ती हसते. आता आदित्य आणि अनुष्का एकदम मागे बघतात. आईला म्हणते, चालू द्या चालू द्या. अनुष्का म्हणते, मॅम तुम्ही इथे? बरं चला, मला उशीर होतो, मी निघते हां. आईला म्हणते, ठीक आहे. अनुष्का निघून जाते. आईला म्हणते, आदित्य मला वाटलं नव्हतं तू एवढा रोमॅन्टिक आहे. आदित्य म्हणतो, आई काही पण काय. ती म्हणते, खरं सांगू, हे बघून मला खूप आनंद झाला. खरंच अनुष्का खूप छान मुलगी आहे. आता दोघांचं बोलणं होतं आणि अहिल्या निघून जाते. रात्री मारुती एकटाच बाहेर बसतो आणि त्याला सारखं दामिनीचं बोलणं आठवतं. तो म्हणतो, काय करू मी, पारू अशी मोलकरणीचं काम करते ते मला अजिबात आवडत नाही, पण मी तिच्यासाठी काहीच करू शकत नाही. तेवढ्यात पारू येते आणि म्हणते बा, आणि मिठी मारते. मारुती रडायला लागतो. ती म्हणते बा काय झालं तुला, तू का रडतोस? तर म्हणतो पारू मी तुला गावाकडून आणलं ते तुझं लग्न करण्यासाठी, आणि इथे आल्यावर काय झालं, तू एक मोलकरीण झाली. खरंच मला हे तुला काम नव्हतं करू द्यायचं, माझा हा उद्देशच नव्हता. पारू म्हणते बा मी माझे आवडतं काम करते, आता लोकं त्याला नोकर समजतात, त्याला आपण काय करणार? खरं सांगू का बा, दिवाळीची सेवा करायला मला लई आवडतं, तू नको ना काळजी करू. तुझ्यासारखा बा मिळाला हे आमच्या दोघांचं भाग्य. मी तर देवाला प्रार्थना करते पुढच्या जन्मी पुन्हा मला बा म्हणून तूच हवा आहे. मारुती म्हणतो पारू तुझ्यासाठी दोन स्थळं बघितलं, पण काय झालं बघितलं ना तू? तुझं लग्न व्हावं, तुझा सुखी संसार असावा अशी, पण काय करू मी? आता पारू मारुतीला व्यवस्थित समजावते. सकाळी अहिल्या देवघरात पूजा करत असते. सगळेच जमा होतात. अनुष्का पण येते. अहिल्या म्हणते तुम्ही दोघंजणं प्रवासाला निघालात, खरंच हा प्रवास तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहावा. मी यावेळेस आदित्यसाठी खूप खुश आहे की त्याची काळजी घ्यायला त्याच्यासोबत अनुष्का जाते. आता आदित्य आणि अनुष्का अहिल्या पाया पडतात. दामिनीला आरती देते. त्यानंतर प्रिया आणि प्रीतमला ते आता पाया पडतात. अहिल्या आशीर्वाद देते. श्रीकांत म्हणतो अहिल्या हा काय आशीर्वाद, मस्त मुलांचा आशीर्वाद द्यायचा. ती म्हणते काय रे श्रीकांत, मुलं तर होतच राहतील, पण त्यांचं आत्ताच नवीन लग्न झालं, त्यांना पण मजा करू दे, हौसमौज करू दे. प्रिया म्हणते माझा शाळेचा प्रोजेक्ट चालू आहे, तोपर्यंत मी काही विचार करणार नाही. प्रीतम म्हणतो हे काय प्रिया मॅडम? सगळे म्हणतात आ. तो म्हणतो प्रिया तू आधी शाळा बांध, नंतर आपण विद्यार्थ्याचं बघूया. आता प्रीतमच्या बोलण्यावर सगळेच हसायला लागतात. श्रीकांत म्हणतो पण आपली सेलिब्रिटी कुठे आहे? दामिनी म्हणते दादासाहेब हे काय, मी इथेच उभी आहे. आता सगळेच दामिनीकडे बघायला लागतात. श्रीकांत म्हणतो तू सेलिब्रिटी? ती म्हणते मग ह्या घरामध्ये दुसरं कोण आहे? तो म्हणतो अगं मी पारूला विचारतोय. आता मात्र अनुष्काचा जळफळाट होतो. पारू आदित्यच्या रूममध्ये जाते आणि जास्वंदीचं फूल ठेवते. ती जायला लागते तेवढं तिचं लक्ष त्याच्या शूजवर पडतं. ती हातात घेत म्हणते तुझी आणि माझी अवस्था सारखीच आहे, फक्त तुला तुझी जागा कळाली, मी विसरले. मला हेच कळत नाही आदित्य सर माझ्याविषयी असं का बोलले असतील. पारू शूज हातात घेते आणि रडत असते. तेवढ्यात अनुष्का आत येते. तिला बघून चांगली शॉक होते आणि म्हणते पारू. आता पारू पण घाबरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.